हाँ, उधर उधर है, पीछे है वो झाड़ का।
पीछे नहीं बन रहे बेटा.
हाँ, यहाँ बंदा है वो ट्राली को.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दीपक जाधव आणि स्वागत करतो अन्नदाता शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत किनवट बैल बाजारामध्ये. तर मित्रांनो, पाहू शकता अतिशय चांगला असा भरलेला किनवट बैल बाजार. 43-44 डिग्री सेल्सिअस तापमान आहे मित्रांनो आणि सध्या थोडं सकाळ असल्यामुळं थोडं वातावरण गरम कमी आहे, पण आता तपाला लागलं मित्रांनो. आपण पाहू शकता बाजार छान भरलेला आहे. आपण तुम्हाला एक एक बैलजोडीची माहिती आपण लवकरच तुमच्या समोर देणार आहोत. आणि मित्रांनो, आपल्यासोबत लवकरच मित्र जोडले जातील जास्तीत जास्त. मित्रांनो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पाहू शकता किनवट बैल बाजार. लवकरच तुम्हाला एक एक बैल जोडीची माहिती आपण देणार आहोत आणि संपूर्ण बैल बाजार आपण फिरणार आहोत. किनवट बैल बाजार आपण पाहू शकता, खूप छान असा बैल बाजार, स्वस्त आणि मस्त. जास्तीत जास्त बैल जोड्या आपल्यापर्यंत कशा पोहोचतील हाच आपला विचार आहे. छोटे इधर आ रहे, ये जोड़ी के कैसे क्या है, दाता कैसे है?
अभी दाता आ गए.
आ गए क्या, पूर गए क्या?
हाव हाव.
अच्छा, और शेती काम को कैसी है?
नंबर 1.
नंबर लावून घ्यायचं का?
लावून घ्यायचा. हो.
बरं बरं. किती किंमत आहे?
70,000.
70 मध्ये काही कमी जास्त होईल ना?
होईल होईल.
आणि हे तुमचीच आहे का?
हो, आपलीच आहे.
हे किती झालेले आहे?
ये बी दातात आले आले आहे.
दातात आलेले आहे का?
हो.
ठीक आहे, ठीक आहे. आणि कामाला गॅरंटी घेता?
कामाला पक्के आहे. गॅरंटी.
ठीक आहे, ठीक आहे. तर किंमत?
किंमत 90,000.
याची 70 आहे आणि याची 90 आहे, दोन्ही जोडी कमी जास्त होऊन जाईल.
हो. होईल.
ठीक आहे, मोबाईल नंबर सांगा.
8805575105.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण आत्ता दोन बैलजोड्या दाखवलेल्या आहे. ही 90,000ची आहे आणि ही 70,000ची आहे, आपण पाहू शकता. तर मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर तुम्हाला मी संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवणार आहे. आपण पाहू शकता अतिशय छान असा बैल बाजार, किनवट बैल बाजार. आपण आज रविवार आहे, किनवट बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. उन्हीचा पारा जरा वाढलेलाच आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्येच आहे.
काय चाललं चालू आहे?
बस. <laughs> काय बैलजोडी घ्यायसाठी आले की एक जोडी आणली?
गेल्या रविवारी विकलो, गेल्या रविवारी विकलो.
विकले का?
विकलो विकलो.
अच्छा. तर मित्रांनो, आपले हे सबस्क्रायबर आहे आणि हे दर आपल्या किनवट बैल बाजारामध्ये भेटत असतात आपल्याला आणि काही मार्गदर्शन पण करतात. तर आता हा जो बैल बाजार आहे हा म्हणजे उन्हीमुळं कमी भरला का कसं, काय सांगू शकता तुम्ही?
आता उन्हेमुळे बी कमी समजा ना, शेतकऱ्याच्या माध्यमातून म्हणलं तर आता हे कमीच होणार, कारण आता बैल जेवढे बी येतील तेवढे आता मार्केटला येणार नाही, कारण शेतीच्या कामाला जातील, शेतकऱ्याकडे राहतील. आता बैल जोपर्यंत शेतकरी विकला, आता शेतकऱ्याला बैलाची गरज पडली आणि आता शेतकरी बैल घेणार झाला.
बरोबर आहे.
आता विकणार कमी झाले, घेणार झाले. आता थोडेफार बैल असतील ते व्यापारीकडे असतील, हा व्यापारकडे असतील.
ठीक हो. तर संजू भाऊ पण भेटलेले आहे.
5000 थोडं थांबा,
संजू भाऊ, संजू भाऊ काय सौदा चालू आहे का कसं काय?
बोला दादा, जरासा एक सौदा करतो दादा, एक मिनिटात होते दादा सौदा.
बरं बरं, मी मागच आहो तुमच्यावाल्या.
बर बर, काका आले आमचे, काका एक जोडी घ्यायसाठी आले.
ठीक आहे, बरं बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
हा
तर मित्रांनो, आपण पाहू शकता संजू भाऊ आपल्या समोर आले होते. सौदा आहे म्हणते, तर आपण लवकरच तुमच्यापर्यंत सौदा पण पोहोचवणार आहोत. तर व्हिडिओला लाईक करायला बिलकुल विसरू नका. आपण पाहू शकता.
हो जाऊ दे ना काका, काय ते काय जाऊ दे, किती सांगला त्याला आणि पैसे तुला एक सांगितलं का दादा? आणि पैसे नाही का त्याला 15-20 दिवस लागते, लागू दे लागू दे. हे आमचा आपला घरचा आहे ना माणूस आहे ना, थोडाफार देते ना, थोडाफार देते ना. गाडी रोज मंगळवार ठीक आहे ना, मंगळवारी बुधवारी देते, बाकीचे 8-15 दिवस देते. मी आहो ना, आम्ही असताना तुला काय राजा काय होत नाही कमी झालं तुझ्या 45 द्यायचे. हे घे दादा. काकाच्या घरच्या का जास्त काय लागायचं नाही दादा.
तू काय म्हणा लागला सांग.
बस 45 मी द्यायचे सांगलो ना त्याला.
हे घे, हे 3 कमी 40 दे जाय, 3 कमी 40.
काय नाही करायचं.
याला लईच बोलते रे.
बोलते म्हणलं तर बोलाच लागते, तुझे काय माहित आहे.
असं नाही होत. तुम्ही माझा काय सौदा बरोबर सौदा मागा.
पुन्हा 45 द्यायचा
नालू ना येता लागा कोणा जास्तीत जास्त नालू ना कुरा येत वाले सी सी मग.
होता लिहिते दे 40,000 जाय, 40,000 मार.
ठीक आहे. मार आता, मार आता.
नाही मार रे मार.
अरे मार हो.
नाही होत हो.
महाग होते पण आम्ही आता महाग होते.
देणं.
महाग होत बस 43.
मारूत काय?
हे मार देते.
मुक्तीवरचे काय?
41 41.
41.
अरे हो कर घालणं जाऊ दे ना, तू काय लावला देऊन टाक ना 41. हा.
तर मित्रांनो पाहू शकता गोरे 41,000चे गेलेले आहे. Live सौदा दाखवलेला आपण लाईव्ह मध्ये. संजू भाऊ आपले किनवटचे जबरदस्त असे सौदेबाज आहे.
सांग भाऊ, तिकडे नाव सांग.
हा चला ना, आलो ना मी.
आल्या.
आम्ही आले की नाही हो सर?
तर मित्रांनो पाहू शकता आपण Live सौदा दाखवलेला आहे तुम्हाला आणि संपूर्ण बैल बाजार फिरून दाखवणारच आहे आणि त्यासोबतच नवीन नवीन जोड्याची माहिती तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. तर व्हिडिओला लाईक करा मित्रांनो.
आपल्याकडचे एक आहे, जोडीचे एक आहे, तीन जोडी का, तीन जोडी का, तीन जोडी मध्ये जे काही आपण बी जोडी लागली का, एक जोडी काय करील गाड्या आजी.
हो, नमस्कार नमस्कार. तुमची आहे का जोडी?
हो.
किती किती दात झालेले आहे?
चार चार दात.
इकडे. तर मित्रांनो आपण या ढवळा जोडीची माहिती विचारू काकाला. काका मला सांगा किती दात झालेले आहे गोऱ्याचे?
चार चार दात झाले.
4 झाले का? अच्छा, शेती कामाला कशी आहे?
चांगला आहे, लावून देता.
लावून देता.
मला सांगा, किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
75,000.
75 मध्ये कमी जास्त होऊन जाईल.
हो, माझी आहे.
हां, ठीक आहे.
काय झालं? जरा
बरं, एक मिनिट, मोबाईल नंबर सांगा.
भ्या नंबर का?
काय व्हिडिओ करायला दादा तू? काय करायला?
यूट्यूबवर आहे.
हो, एपल्या मेला युट्यूब.
मोबाईल नंबर सांगा.
घ्या, 89 89 99 54 88 97.
युट्यूब मेला तर
ठीक ठीक आहे. तर मित्रांनो, आपल्याला भाऊनी नंबर दिलेला आहे, तर या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट करून ही जर जोडी आवडली असेल तर घरपोच तुम्ही घेऊ शकता. तुमचं गाव आणि गाव कोणतं आहे, नाव काय?
दराटी. दिगंबर रामजी जाधव.
ठीक आहे. तर मित्रांनो, आपण गाव आणि नाव सांगितलेलं आहे. जवळपासच्या परिसरातले असतील तरी तुम्ही जाऊन डायरेक्ट खरेदी करू शकता.
कोणाच्या भाऊ उभा राहा.
कोणाच्या बरं चालू आहे.
हॅलो, हॅलो,
हे जोड आहे की हे जोड आहे? कोणता आधार दिला मला?
अरे
मग मी बरोबर घातलं होतं त्याला मग तिकून धरला
लावती ओम ना 90 22.
दोन दात आहे.
दोन दात हे चालू आहे.
दोन दोन चालू आहे दादा गाडीला लोडाला.
सांग किंमत.
नोट
हे
एवढं का
धर ना असा बंडल नाही, बंडला जराचा बंडला धर रे.
नाही नाही का आला यापाशी मालाला कमी नाही, पण आपण गरीब माणसा तेवढं बंडल का लावायला?
घे खाली कर.
कोणते जातो
तर मित्रांनो, सौदा सुरू आहे.
दलाना सांग, जवळ सांग.
आपण सौदा डायरेक्ट आलेला आहोत सौद्यावर.
जवळ जवळ
हा, जवळ सांगायचं दलाना, काहीच नाही, जवळ सांगायचं.
62,000.
62
62 नाही म्हणलो रे, 62 म्हणलो दादा.
दे 30,000, दे 30,000.
बरोबर मागत नाही तर 62
असं होते म्हणून सांग ना. 62 टन 60 टन 50 सांगत नका.
तू आवाज दिल्याशिवाय मला कळत नाही, त्याचा आवाज मला बरोबर ऐकत नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
का 30,000 नाही, तू लय लहान आवाज करतो, मला जरा मोठा आवाज पाहिजे दादा समजू
कापाचे हा
मनोज भाऊ, किंमत विचारू आपण. सध्या लाईव्ह सौदा सुरू.
थोडं जरा ना कपसुती नाही जात नाही ना बैल, असं कोणत्या हिशोबाने जाईल सांगा?
बरं कसे होते दादा समजू कसे होते?
हा गापाचे ते बी आमचा माणूस नाही त्याला कुठं आहे की हो पाहतो.
नाही, येऊ दे ना तो माणूस.
नाही दादा, जवळ सौदा होत नाही कारण कोणता नाही आटोक्यात नाही.
हा, माणूसच नाही का?
हा हा आटोक्यात नाही माणूस आमचा.
माणूस नाही, आटोक्यात नाही आहे ना, बरोबर आहे.
चल चला बरं.
तर तुम्ही पहा, तुम्ही चालल्या तुमचं.
हो चालू
हम्म.
देख ना तू है तो बोल मेरे को देख के अच्छा है.
नमस्कार नमस्कार. काय म्हणता, जोडी आणली का?
नमस्कार. नाही, हे गोरा आणलं.
हे वाला
नाही, पलीकडं.
किती जाते आहे?
चार.
चला मग टाकून देऊ. हे आहे का?
हो.
नाही नाही, ते दुसरं. तर मित्रांनो पाहू शकता, चार दाती गोरा आहे आपल्या नजरेसमोर आणि या गोऱ्याची माहिती आपण विचारू भाऊला. तर भाऊ, हे जे गोरा आहे किती दाती झालेलं आहे आणि शिकून म्हणजे कामाला कसं आहे?
हां. चार. असं कामाला लावलेच नाही त्याला.
कामाला लावले नाही का?
हां.
अच्छा, मग किंमत किती ठेवली आहे तुम्ही?
त्याचे 18.
18,000.
हां.
सिंगलच आहे ना?
हो.
कमी जास्त होऊन जाईल.
हो, कमी जास्त.
मोबाईल नंबर
हो. 8010755602.
कोणत्या गावाचे आहे?
मलकापूर खेरडा.
ठीक आहे. तर मित्रांनो, सिंगल गोरा आहे, जोड लावायचा असेल तर आपण नक्कीच भाऊला फोन करून जोडी घेऊ शकता, गोरं घेऊ शकता.
आपला Live बाजार.
हो, नाही Live नाही, हे Live आहे.
हा. हो, नाही, इथं बघायचं असलं आहे.
Annadata Shetkari Mitra. तुमची आहे? तुमची आहे का? किती दात झालेले आहे?
भरती पूर्ण दाती आले.
जाती आले का? अच्छा, कामाला कशी आहे? शेती कामाला?
शेतातलेच बैल.
शेतातले आहे, इरिगेशन वाले बैल हाते.
म्हणजे कास्तकाराची बैल आहे.
कास्तकाराचे बैल आता.
अच्छा, किंमत किती ठेवली आहे?
70,000.
70.
70, कमी जास्त होऊन जाईल. मोबाईल नंबर सांगा.
होते होते होते.
95 52.
95 52.
95 52 05 50 60.
तर मित्रांनो, कास्तकाराची अतिशय चांगली अशी बैलजोडी फुल गॅरंटीची. तर तुम्हाला जर जोडी लागत असेल तर काकाला फोन करू शकता आणि घेऊ शकता. फुल गॅरंटीची आहे मित्रांनो, कास्तकारची जोडी आहे. सर्व कामाला राईट आहे. आपण दुसरी बैलजोडी पाहू आता.
गाळावर.
तर या जोडीची माहिती विचारणार होतो पण कास्तकार दिसून नाही राहिले आहे मित्रांनो. मोठ्या मापाची बैलजोडी आणि फोन हा गरम होत असल्यामुळं आपल्याला हा लाईव्ह आता इथं बंद करावा लागेल. तरी आपण या लाईव्हला साथ दिली आणि भरपूर तुम्ही जोडले मित्र, त्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. असेच जोडत राहू आणि नवीन नवीन बैल बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतोच. तर मित्रांनो, लवकरच भेटू नवीन बैल बाजारामध्ये, तोपर्यंत धन्यवाद. बरं बरं, ठीक आहे मनोज भाऊ.